अरे बाबासाहेबांनी काय केलं आमच्यासाठी हे विचारण्याआधी कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते पहिल्यांदा समजून घ्या. मूकनायक, समता, जनता आणि प्रबुद्ध भारत हे चार न्यूजपेपर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवले होते, ज्यातून शोषितांचा आवाज बुलंद करणारे, ज्या समाजावर अन्याय अत्याचार होत असेल त्यांचा आवाज बुलंद करणारे महान संपादक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपी नावाच्या ग्रंथातून आरबीआयची, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना होते आणि त्याच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून भारतातल्या सर्व बँका चालतात, असे महान अर्थतज्ञ होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्याने रक्ताचा एक साधा थेंबही या जमिनीवरती पडू दिला नाही, पण जगातली सगळ्यात मोठी राजनैतिक, सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक क्रांती घडवून आणली, असे महान क्रांतिकारक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गेल्या पाच हजार वर्षांच्या विषमतावादी इतिहास याच मातीत गाडून नवीन इतिहास निर्माण करणारे महान इतिहासकार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुला शिक्षण नाकारलं, तू सिम्बल ऑफ नॉलेज झाला, तू अंधार सोसलस, पण लेकरांना समतेचा प्रकाश दिला. तुला पाण्याचा घोट नाकारला गेला, पण जगाला तू चवदार तळा दिलास. तुला वर्गाच्या बाहेर बसवलं गेलं, पण तरीही या देशाच्या संविधानाचा शिल्पकार तू झालास, ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.